नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक रवी गावंडे, इतिहास विभाग प्रमुख, जे डी पाटील सांगृतकर महाविद्यालय, दर्यापूर आपले सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या ऑनलाईन लेक्चर सिरीजमध्ये बी ए प्रथम वर्षाच्या पहिल्या सत्राला इतिहास विषयाच्या परीक्षेचे स्वरूप आणि त्याचबरोबर इतिहास विषयाचा पाठ्यक्रम कसा आहे याविषयी आपण विस्तृत माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहूया परीक्षेचे स्वरूप. विद्यार्थी मित्रांनो, बी ए प्रथम वर्षाच्या पहिल्या सत्राच्या इतिहास विषयाची परीक्षा ही एकूण शंभर मार्कची होत असते आणि प्रामुख्याने त्यामध्ये लेखी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन या दोन पद्धतीच्या परीक्षा ह्या प्रामुख्याने घेतल्या जातात. लेखी परीक्षा ही एकूण ऐंशी गुणांची असून अंतर्गत मूल्यमापन मात्र वीस गुणाचे असे एकूण शंभर गुणांचं हे मूल्यमापन केलं जातं. लेखी परीक्षेमध्ये प्रामुख्याने दीर्घोत्तरी प्रश्न, लघुत्तरी प्रश्न आणि वस्तुनिष्ठ प्रश्न या स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. या प्रश्नांची विभागणी प्रामुख्याने पुढीलप्रमाणे असते. दीर्घोत्तरी प्रश्न यांची संख्या दोन असून प्रत्येक प्रश्नाला सोळा गुण दिले जात असतात. तर लघुत्तरी प्रश्न यांचे प्रामुख्याने दोन बंच विचारले जातात आणि प्रत्येक प्रश्न समूहाला सोळा मार्क्स म्हणजे प्रत्येक प्रश्नाला चार मार्क्स असे चार चार बंच हे प्रश्न असतात. म्हणजेच एकंदरीत बत्तीस मार्कचे दीर्घोत्तरी प्रश्न, बत्तीस मार्कचे लघुत्तरी प्रश्न आणि सोळा गुणांचे हे वस्तुनिष्ठ प्रश्न विचारले जातात. अधिक विस्तृत माहितीसाठी विद्यापीठाची आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, विद्यापीठाची आपण प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आपण स्पष्टपणे पाहू शकता की सोळा गुणांच्या दीर्घोत्तरी प्रश्नांची उत्तरे हे जवळपास आठशे शब्दांपर्यंत अपेक्षित आहेत. तर चार गुणांच्या लघुत्तरी प्रश्नांची उत्तरे जवळपास दोनशे शब्दांपर्यंत अपेक्षित असतात. या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण पाहू शकता की पहिला प्रश्न हा वस्तुनिष्ठ स्वरूपाचा असून खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडायची असतात. तर एकूण ही सोळा प्रश्न विचारले जातात. प्रत्येक प्रश्नाला एक गुण दिला जातो वस्तुनिष्ठ प्रश्नाला आणि हा प्रश्न कुठल्याही युनिटवर आणि कुठल्याही प्रश्नाशी संबंधित असू शकतो.
आपण इथे पाहू शकता की दुसरा प्रश्न हा दीर्घोत्तरी प्रश्न आहे आणि एका प्रश्नाला एक पर्याय येथे दिला जातो आणि एका प्रश्नाला एकूण सोळा गुण इथे देण्यात आलेले आहे. तिसरा प्रश्नसुद्धा हा दीर्घोत्तरी स्वरूपाचा प्रश्न आहे, म्हणजे एक आणि दोन असे दोन दीर्घोत्तरी प्रश्न, वरील एक प्रश्न वस्तुनिष्ठ स्वरूपाचा. तर नंतर आपण खाली पाहू शकता थोडक्यात उत्तरे लिहा. तर हे जे लघुत्तरी प्रश्न आहे या प्रश्नाला अ ब क ड या चार प्रश्नाला इ फ ग ह असे चार प्रश्न पर्याय असतात. बऱ्याचदा विद्यार्थी असे करतात की वरील दोन प्रश्न लिहितात आणि खालील दोन प्रश्न लिहितात किंवा वरच्या ग्रुपमधील काही प्रश्न आणि खालच्या ग्रुपमध्ये काही प्रश्न लिहितात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, या ग्रुपला हा ग्रुप पर्याय आहे, म्हणजे तुम्हाला कुठलाही एक ग्रुप निवडायचा आहे आणि त्यामधीलच प्रश्न तुम्हाला लिहायचे आहे आणि प्रत्येक प्रश्नाला हे तुम्हाला चार गुण असतील, म्हणजे एकूण या संपूर्ण प्रश्नाला सोळा गुण असतील आणि असे हे दोन प्रश्न असतील. आता प्रश्न येतो कोणत्या युनिटवर कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातील. मात्र एक लक्षात घ्यायला हवं की कुठल्याही युनिटवर कुठल्याही स्वरूपाचा प्रश्न तो वस्तुनिष्ठ स्वरूपाचा असू शकतो, तो दीर्घोत्तरी स्वरूपाचा असू शकतो आणि एवढंच नाही तो लघुत्तरी स्वरूपाचा सुद्धा प्रश्न असू शकेल. म्हणून अशा गोष्टींवर विसंबून राहता येणार नाही की विशिष्ट युनिटवर विशिष्ट स्वरूपाचाच प्रश्न विचारला जाईल, तेव्हा ही बाब काळजीपूर्वक लक्षात ठेवावी. नंतर वळूया अंतर्गत मूल्यमापनावर. विद्यार्थी मित्रांनो, अंतर्गत मूल्यमापन हे प्रामुख्याने वीस गुणांवर आधारित असेल. यामध्ये दहा गुण प्रकल्प आधारित असतील तर दहा गुण हे तोंडी परीक्षेला दिले जातील. विद्यार्थ्यांना एक प्रकल्प दिला जाईल आणि विद्यार्थ्यांनी प्रकल्प तयार करून तो महाविद्यालयामध्ये सादर करावायचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना तोंडी परीक्षेमध्ये पाठ्यक्रमाशी संबंधित प्रश्न विचारले जातील आणि त्या आधारित त्याला दहा गुण दिले जातील. प्रामुख्याने बऱ्याचशा विद्यार्थ्यांना यामध्ये अडचणी येतात, ते विद्यार्थी वारंवार प्रश्न विचारतात एकंदरीत परीक्षेचं पासिंग किती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेचं पासिंग ही चाळीस गुणांवर आहे आणि प्रामुख्याने आतापर्यंत तरी तुम्हाला अंतर्गत मूल्यमापनामध्ये आणि लेखी परीक्षेमध्ये स्वतंत्र पास व्हायचं आहे. लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला कमीत कमी पास व्हायला बत्तीस गुणांची आवश्यकता आहे, तर अंतर्गत मूल्यमापनामध्ये वीस पैकी आठ गुणांची आवश्यकता असते. म्हणजे एकूण शंभर गुणांपैकी उत्तीर्ण होण्याकरिता तुम्हाला किमान चाळीस गुणांची आवश्यकता आहे. विद्यापीठाच्या परीक्षेचे स्वरूप कदाचित तुमच्या लक्षात आलेच असेल. तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. तर आता नंतर पाहूया पाठ्यक्रमाविषयी.
B. A. प्रथम वर्षाच्या प्रथम सत्राला भारताचा इतिहास हा पाठ्यक्रमासाठी नेमून दिलेला आहे. विशेषतः आरंभापासून बाराव्या शतकापर्यंतचा हा इतिहास हा प्रथम सत्राला नेमून देण्यात आलेला आहे. आरंभापासून ते बाराशे सहा म्हणजे सल्तनत साम्राज्याच्या स्थापनेपर्यंतचा इतिहास आपल्याला या पहिल्या सत्रामध्ये अभ्यासायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण अभ्यासक्रम प्रामुख्याने पाच प्रकरणामध्ये विभाजित करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम पाहूया पहिले प्रकरण. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या प्रकरणामध्ये प्रामुख्याने चार प्रमुख भाग अंतर्भूत करण्यात आलेले आहे. यामध्ये प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने, हडप्पा संस्कृती, वैदिक कालखंड आणि धार्मिक चळवळींचा उदय यांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने, त्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहतो की पुरातत्वीय साधने आणि साहित्यिक साधने असे दोन त्याचे प्रामुख्याने भाग पडतात. आणि इतिहासाच्या लेखनाच्या दृष्टिकोनातून ही साधने फार महत्त्वपूर्ण असतात आणि त्याचा अंतर्भाव या पहिल्या अंतर्गत मुद्द्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर हडप्पा संस्कृती, ज्याला आपण सिंधू संस्कृतीसुद्धा म्हणून ओळखतो, या संस्कृतीचा उदय केव्हा झाला, विस्तार कुठपर्यंत झालेला होता, त्याचबरोबर हडप्पा संस्कृतीची सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि सांस्कृतिक धारा कशी होती, तेथील जीवन कशा प्रकारचं होतं, तेथील नगररचना कशी होती, तेथील त्यांचे घरे, रस्ते, त्यांचं स्थापत्य कसं होतं, त्यांची लिपी कुठल्या प्रकारची होती आणि या इतक्या प्रगत संस्कृतीचा विनाश कसा झाला, त्या विनाशाची कारणेसुद्धा आपल्याला या दुसऱ्या मुद्द्यामध्ये पाहायची आहे. तिसरा मुद्दा हा वैदिक कालखंडाशी संबंधित आहे की वैदिक कालखंड हा दोन उपकालखंडामध्ये विभागला जातो. एक म्हणजे पूर्ववैदिक काळ जो ऋग्वेद काळाने ओळखला जातो आणि दुसरा म्हणजे उत्तर वैदिक काळ. पूर्ववैदिक काळाच्या संदर्भात आपल्याला सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि धार्मिक जीवन आर्यांचे कशा प्रकारचे होते या सर्व बाबींवर प्रकाश टाकायचा आहे. तर उत्तर वैदिक काळामध्ये आर्यांचे सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि धार्मिक जीवनामध्ये कशा प्रकारचे स्थित्यंतरे आलेत यांची आपल्याला माहिती पाहायची आहे. नंतर शेवटचा यामधील मुद्दा अतिशय महत्त्वाचा, धार्मिक चळवळींचा उदय. इसवी सन पूर्व सहावे शतक हे धार्मिक चळवळींचा उदयाचा कालखंड मानला जातो. यामध्ये प्रामुख्याने बौद्ध धर्म, जैन धर्म असे अनेक नवीन विचारधारा, धार्मिक चळवळी या काळामध्ये उदयास आल्या. तर यामध्ये जैन आणि बौद्ध धर्माच्या उदयाची कारणे, त्यांचं तत्त्वज्ञान आणि त्यांचे सामाजिक आयाम कशा प्रकारचे होते, त्याचबरोबर बौद्ध आणि जैन धर्माचा कशा प्रकारे प्रसार झाला, त्यांचा विकास कसा झाला आणि नंतर या धर्माचा अस्त कशा प्रकारे घडून आला, कशा प्रकारे धर्म लयास गेले याविषयी सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत.
त्यानंतर दुसऱ्या प्रकरणामध्ये प्रादेशिक राज्यांचा उदय तसेच मौर्य आणि मौर्योत्तर कालखंड यांचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. प्रादेशिक राज्यांच्या उदयामध्ये सोळा महाजनपद अतिशय महत्त्वपूर्ण मानले जातात. छोटी छोटी राज्य आणि त्यांचे अंतर्गत असलेले संबंध आणि त्यातून मगध साम्राज्याचा कशा प्रकारे उदय झाला हे या भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर भारतामध्ये जे झालेले विदेशी आक्रमणे होते त्यामध्ये विशेषतः पर्शियन आक्रमणे आणि ग्रीक आक्रमणे आणि त्यांचा नेमका भारतावर कुठल्या प्रकारे परिणाम झाला याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्यानंतर मौर्य साम्राज्य, त्यामध्ये चंद्रगुप्त मौर्य, मौर्य साम्राज्याचा संस्थापक सम्राट अशोक आणि त्याचबरोबर मौर्यकालीन कला, स्थापत्य आणि मॅगेस्थनीद्वारा लिखित इंडिका याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. मौर्य काळाची उत्कृष्ट माहिती देणारे संदर्भ साधन म्हणजे इंडिका आणि कौटिल्याचे अर्थशास्त्र. त्यानंतर मौर्योत्तर कालखंड, मौर्यानंतर आपण पाहतो की शुंग सत्तेवर आले, त्यानंतर कुशाण सत्तेवर आले, दक्षिण भारतामध्ये सातवाहनांची सत्ता होती. याविषयी सुद्धा आपण या दुसऱ्या प्रकरणामध्ये विस्तृत माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या प्रकरणामध्ये गुप्त कालखंड आणि वाकाटक वंश याविषयी आपल्याला माहिती पाहायची आहे. गुप्त कालखंड हा भारतीय इतिहासातील सुवर्णकाळ मानला जातो. गुप्त काळातील सामाजिक स्थिती, कला आणि स्थापत्याचा जो प्रचंड विकास झाला त्याची माहिती आपल्याला या सदरांतर्गत पाहायची आहे. त्याचबरोबर गुप्त काळामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान या क्षेत्रातसुद्धा प्रगती झाली होती. गुप्तांचे प्रशासन, व्यापार, व्यवसाय, कृषी आणि वाणिज्य व्यवस्था कशा प्रकारची होती याविषयी सुद्धा आपल्याला माहिती पाहायची आहे. त्याचबरोबर गुप्त काळाला सुवर्णकाळ का मानला जातो, सुवर्णकाळाची काय नेमकी संकल्पना आहे याविषयी सुद्धा आपल्याला माहिती पाहायची आहे. वाकाटक वंश दक्षिण भारतातील अतिशय महत्त्वाचा वंश आणि गुप्त वंशाशी त्यांचे वैवाहिक संबंध सुद्धा होते. असा हा दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण वंश वाकाटक वंश. या वाकाटक वंशामध्ये झालेली साहित्यिक प्रगती, कला आणि स्थापत्य क्षेत्रामध्ये वाकाटकांनी दिलेलं अमूल्य योगदान याविषयी आपल्याला माहिती या तिसऱ्या प्रकरणामध्ये पाहायची आहे. चौथ्या प्रकरणामध्ये प्राचीन भारतातील वर्धन साम्राज्य हे महत्त्वपूर्ण साम्राज्य मानले जाते. वर्धन साम्राज्यामध्ये सम्राट हर्षवर्धन आणि त्याने धार्मिक क्षेत्रामध्ये बजावलेली महत्त्वाची भूमिका, विशेषतः बौद्ध धर्माला दिलेला राजाश्रय याचा अभ्यास आपल्याला करावायचा आहे. त्यानंतर अरब आणि तुर्क आक्रमणे, या आक्रमणाचे कारण आणि परिणाम, या भागाचा अंतर्भाव आपल्या syllabus मध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर दक्षिण भारतामधील विशेषतः दख्खन प्रांतातील प्रमुख सत्ता, त्यामध्ये बदामीचे चालुक्य, राष्ट्रकूट, पल्लव आणि चोळ ह्या ज्या प्रांतीय सत्ता होत्या त्यांचीसुद्धा आपल्याला माहिती पाहायची आहे. त्यांचे सांस्कृतिक योगदान, त्यांनी कलाक्षेत्रामध्ये दिलेलं महत्त्वपूर्ण योगदान, त्यांचे अंतर्गत संघर्ष याविषयीचा भाग आपल्याला या चौथ्या प्रकरणामध्ये पाहायचा आहे. शेवटचं पाचवं प्रकरण, या पाचव्या प्रकरणामध्ये प्राचीन भारतातील शिक्षण आणि विशेषतः वैदिक कालखंड आणि इसवी सन पूर्व सहावे शतक व नंतरचा कालखंड या काळामध्ये जी शिक्षण पद्धती भारतामध्ये रूढ झालेली होती किंवा प्रचलित असलेली आढळून येते त्याविषयी माहिती आपल्याला पाहायची आहे. नंतर प्राचीनकालीन स्त्रियांची स्थिती कशी होती या भागाचा सुद्धा अंतर्भाव या syllabus मध्ये करण्यात आलेला आहे. प्राचीन भारतातील न्यायव्यवस्था कशी होती, न्याय प्रशासनाविषयी सुद्धा आपल्याला माहिती पाहायची आहे. त्यामध्ये प्राचीन संहिता, संहिताकार, न्याय प्रक्रिया कशी प्रकारची होती, त्याचबरोबर न्यायदान करत असताना कोणत्या गुन्ह्यांवर कशा प्रकारचे दंड आकारण्यात येत असत याविषयी सुद्धा आपल्याला माहिती या पाचव्या प्रकरणामध्ये पाहायची आहे. आशा आहे की आपल्याला या एकंदरीत पाच प्रकरणांमध्ये कशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि कशा प्रकारे पाठ्यक्रम हा विभाजित करण्यात आलेला आहे ही माहिती लक्षात आली असेल. काही प्रश्न आणि अडचणी असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. मी निश्चितच त्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. इथेच थांबतो. धन्यवाद.